सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंग गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे यांचा गोवा येथे सन्मान. नर्सिंग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची राष्ट्रीय पातळीवर दखल. राष्ट्रीय आदर्श प्राचार्य गौरव पुरस्काराने करण्यात आले सन्मानित.
सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंग गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर कपिल कमलाकर कांबळे यांना नर्सिंग क्षेत्रातील कार्याबद्दल राष्ट्रीय आदर्श प्राचार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. गोवा येथे आयोजित विशेष कार्यक्रमात हा सन्मान अरविंद घटडी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटी आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने देशभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव करण्यासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. डॉक्टर कपिल कांबळे यांनी शैक्षणिक आणि नर्सिंग व्यवस्थापन क्षेत्रात दिलेल्या योगदानाची दखल घेत त्यांना स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या कामामध्ये शिस्त, नवाचार आणि विद्यार्थी निर्मितीची प्रेरणादायी भूमिका यामुळे त्यांनी नर्सिंग शिक्षणात विशेष स्थान मिळवलं आहे. या यशामागे त्यांना संस्थेचे संस्थापक डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांचं मार्गदर्शन आणि प्रेरणा लाभली, असं डॉक्टर कांबळे यांनी सन्मानप्रसंगी नमूद केलं. सेवा सदन नर्सिंग स्कूलच्या वतीने त्यांचं अभिनंदन करत हा सन्मान संस्थेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाबाबतच्या कटिबद्धतेचं प्रतीक असल्याची भावना व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.